गेला एली याजकाकडे. परत दुसऱ्यांदा हाक आली, दुसऱ्यांदा देखील तो एली याजकाकडे गेला. मग एली याजकाला समजलं तर मी तर ह्याला हाक मारली नाही आहे, तर ही हाक परमेश्वराचीच आहे. परमेश्वराची हाक ऐकण्यासाठी सुद्धा ना ते आत्मिक कान पाहिजे. जगिक कानाने तुम्हाला ती हाक ऐकू येणार नाही. ती हाक एली याजकाला ऐकू आली नव्हती. हालेलुया. एली याजक जो देवाचा सेवक होता, चांगला मोठा सेवक होता, वयोवृद्ध होता, पण ती हाक एली याजकाला ऐकू आली नव्हती. कुणाला ऐकू आली होती? त्या शमूएल बाळाला, ज्या बाळाला परमेश्वराची ओळख देखील नाही. आणि जेव्हा त्या बाळाने एली याजकाच्या सांगण्यानुसार केलं, त्या बाळाला देखील मार्गदर्शन मिळालं एली याजकाचं. हालेलुया. जरी ती बाळ परमेश्वराने जरी ती हाक त्या बाळाला मारली होती, तरी ती बाळाला समजून सांगण्याचं काम एली याजकाने केलं की ही हाक परमेश्वराची आहे आणि परमेश्वर तुला काहीतरी सांगू इच्छित आहे. Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord. आणि जेव्हा एली याजकाच्या सांगण्याप्रमाणे त्या बाळाने केलं, तो काय म्हणाला? काय म्हणाला? आताचं वचन पूर्ण वाचा, 10वं वचन. बोल तुझा दास ऐकत आहे. हिंदी है तो पढ़ो, हिंदी है तो पढ़ो. 10वां वचन.
पहला शमूएल 3:10.
तब यहोवा आ खड़ा हुआ और पहले के समान पुकारा, शमूएल, शमूएल। शमूएल ने कहा, कह, क्योंकि तेरा दास सुन रहा है।
यस, क्या बोला उसने? बोल तुम्हारा दास सुन रहा है. हालेलुया. आज आपल्याला पण तसंच म्हणण्याची गरज आहे. आपल्याला प्रथम परमेश्वराची आणि वाणी ऐकण्याची गरज आहे आणि नंतर त्या वाणीला प्रतिसाद देण्याची गरज आहे. परमेश्वर आज शोधत आहे की त्याची इच्छा योजना कोण पूर्ण करेल, त्याचं काम कोण सिद्धीस नेईल. तो हाक मारत आहे, मारत आहे. तो काय आता तुम्हाला मानव रूपात येऊन प्रभू येशू ख्रिस्त सांगणार नाही की तू असं कर तसं कर. तो काळ होता 2024 वर्षापूर्वी, पण आता प्रभू येशू ख्रिस्त मानव रूपात पुन्हा येणार नाही. तो अदृश्य स्वरूपात येईल. जसे पापणी लवते ना लवते त्या समयात तो येईल. जशी वीज एका साईडने येते दुसऱ्या साईडने जाते, मग ते 25व्या अध्यायामध्ये ते तुम्ही वाचू शकता. तसं प्रभू ख्रिस्ताचं दुसरं आगमन होणार आहे आणि मंडळीचं रॅप्चर होणार आहे. ही एक क्षणात, एक सेकंद कुणाला समजणार देखील नाही. दुसऱ्या दिवशी ब्रेकिंग न्यूजमध्ये बातमी येईल. हालेलुया. मंडळीतले एवढे लोक गायब झाले. हालेलुया. पालकीनबाई गायब झाल्या, सिस्टर गायब झाले, ब्रदर गायब झाले आणि दुसऱ्या दिवशी ब्रेकिंगमध्ये गायब होईल, एवढे लोक गायब झालेले आहेत. किंवा त्या ज्या घटना होतील ते न्यूजपेपरमध्ये किंवा न्यूज चॅनलवरती ते हायलाईट होते.
हालेलुया. पण ते क्षणार्धात होणार आहे. नंतर तिसऱ्या वेळेस जेव्हा परमेश्वर येणार आहे, राजांचा राजा प्रभूंचा प्रभू म्हणून येणार आहे आणि सर्व जगाचा न्याय निवाडा करणार आहे. ते प्रकटीकरणाच्या पुस्तकात तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, आपला तो विषय नाही. पण मला तुम्हाला काय सांगायचं आहे की तुम्हाला देवाची वाणी ऐकण्याची गरज आहे. देवाची वाणी ऐकण्यासाठी काय करणं गरजेचं आहे? शमूएल बाळाने काय केलं होतं? तिसरा अध्याय घेऊन ते 1 पासून काही वचन आपण वाचूया. पहिलं शमूएल, पहिलं परमेश्वराची वाणी ऐकणं महत्वाचं आहे. आणि त्यासाठी शमूएल बाळाने काय केलं? पहिलं शमूएल तिसरा अध्याय काही वचन आपण वाचूया. दुसरं वचन वाचा,
त्यावेळी एकदा असे झाले की एली आपल्या ठिकाणी निजला होता. त्याची दृष्टी मंद होऊ लागली होती, म्हणून त्याला दिसत नव्हते.
पुढचं वचन.
देवाचा दीप अजून मालवला नव्हता आणि शमुवेल परमेश्वराच्या मंदिरात, जेथे देवाचा कोश होता, तेथे निजला होता.
हालेलुया. काय करणं गरजेचं आहे देवाची वाणी ऐकण्यासाठी? शमूएल बाळाने काय केलं होतं? परमेश्वराच्या मंदिरात जिथं देवाचा कोश होता तिथं तो निजला होता. हालेलुया. देवाचा कोश म्हणजे काय? देवाचं वचन. आणि जेव्हा तुम्ही देवाच्या वचनाचं चिंतन, मनन, पालन कराल, वाचन कराल, तेव्हा परमेश्वर तुम्हाला बोलेल, परमेश्वर तुम्हाला मार्गदर्शन देईल. परमेश्वर जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपण परमेश्वराशी बोलत असतो, पण जेव्हा आपण देवाचं वचन वाचतो परमेश्वर आपल्याला वचनातून बोलत असतो. हालेलुया.
Praise the Lord.
आणि जिथं देवाचा कोश होता तिथं तो बाळक निजला होता आणि मग देवाने त्याला हाक मारली. हालेलुया. मग त्याला हाक मारली आणि त्याला प्रतिसाद शमूएल बाळाने दिला. त्याला ओळख पण नव्हती, ओळख पण नव्हती. आणि मग प्रतिसाद दिला आणि तो तेव्हापासून पुढे आपण त्याचे वचन वाचतो की तो किती मोठा संदेष्टा झाला की त्याला लोक घाबरत घाबरत यायचे. आणि दुसऱ्या अध्यायामधलं 22वं वचन तुम्ही वाचू शकता की शमूएल वाढत गेला, परमेश्वर त्याच्या समागमी असे व त्याचे कोणतेही वचन त्याने वाया जाऊन दिले नाही. हालेलुया. फार मोठं त्याला केलं परमेश्वराने, त्याला फार मोठा भविष्यवक्ता केलं, फार मोठा संदेष्टा केला. पुढे तुम्ही अनेक वचनं वाचू शकता की त्याच्या प्रार्थनेद्वारे किती मोठमोठे चिन्ह चमत्कार झाले. मला तुम्हाला काय सांगायचं आहे, आज परमेश्वर विचारत आहे, आज परमेश्वर म्हणत आहे की मी कोणाला पाठवू, माझं काम कोण पूर्ण करेल, माझी योजना कोण सिद्धीस नेईल, माझी इच्छा कोण पूर्ण करेल. हे फक्त काम पाळकांचं नाही, पाळकीनबाईंचं नाही, तर हे प्रत्येकाचं, प्रत्येक विश्वासणाऱ्यांचं आहे. जर तसं असलं असतं तर प्रभुस्थानी शेवटची आज्ञा दिलीच नसती. काय शेवटची आज्ञा? मत्तय 28:19-20 वाचा. जर तसं असलं असतं तर प्रभुस्थानी शेवटची आज्ञा दिलीच नसती की तुम्ही असं करा. कारण की त्यांनी 2024 वर्षापूर्वीच केलं होतं ना सगळं. देवाची इच्छा पूर्ण केली होती, देवाची योजना पूर्ण केली होती. मग त्याला ती शेवटची आज्ञा देण्याची का गरज पडली? वाचा मत्तय 28:19-20 वाचा.
तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांना शिष्य करा, त्यांना पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावात बाप्तिस्मा द्या. जे काही मी तुम्हाला आज्ञापिले ते.